निवडणुकीची मतमोजणी पारदर्शक वातावरणात पार पाडण्यासाठी मतमोजणी केंद्रावर चोवीस तास आधीच जॅमर बसवण्यात यावेत. मतदान केंद्राच्या अर्धा किलोमीटर परिघाच्या क्षेत्रात कोणत्याच मोबाईल कंपन्यांचं नेटवर्क उपलब्ध राहणार नाहीत. ब्ल्यूटूथ आणि वायफाय चालणार नाही, यासाठी विशेष उपाययोजना करण्यात यावी, अशी मागणी ठाणे लोकसभा मतदारसंघातील शिवसेना महाविकास आघाडीचे उमेदवार शिवसेना नेते खासदार राजन विचारे यांनी निवडणूक आयोगाकडे केली आहे. लोकसभा निवडणूक झाल्यानंतर ईव्हीएम मशीन ठेवलेल्या अनेक स्ट्रॉंग रूममध्ये अनेक व्यक्तींनी संशयास्पद हालचाली केल्या आहेत. त्यामुळे उमेदवारांसह नागरिकांमध्ये ईव्हीएम मशीनबाबत संशयाचं वातावरण तयार झालं आहे. ठिकठिकाणी या संशयास्पद हालचालींवर शिवसेना आणि महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी आक्षेप घेतलाय. त्याच धर्तीवर ठाणे लोकसभा मतदारसंघातील शिवसेनेचे उमेदवार राजन विचारे यांनी निवडणूक आयोगाकडे ही मागणी केली आहे. मतदारसंघात ईव्हीएम मशीन जमा करण्यात आलेल्या सर्वच स्ट्रॉंग रूममध्ये सीसीटीव्ही यंत्रणा बसवण्यात यावी, त्याचा प्रत्येक दिवसाचा अहवाल देण्यात यावा. या सीसीटीव्ही यंत्रणेचं थेट प्रक्षेपण उमेदवारांना उपलब्ध होईल याची व्यवस्था करण्यात यावी, अशी मागणीही विचारे यांनी यापूर्वीच निवडणूक आयोगाकडे केली आहे. ईव्हीएम मशीन हॅक केल्या जात असल्याची चर्चा सर्वत्र सुरू आहे. त्यामुळे मतमोजणीबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. म्हणून मतमोजणी पारदर्शक वातावरणात व्हावी यासाठी मतमोजणी केंद्रावर उच्च क्षमतेचे जॅमर बसवण्यात यावेत. मतमोजणी केंद्राच्या अर्ध्या किलोमीटर परिघाच्या क्षेत्रात कोणत्याही कंपनीच्या मोबाईलला नेटवर्क राहणार नाही अशी या जॅमरची तीव्रता असावी. त्याचबरोबर मतमोजणी केंद्रात कोणत्याही कंपनीचे ब्ल्यूटूथ आणि वायफाय चालणार नाही याबाबतही दक्षता घेण्यात यावी, असंही राजन विचारे यांनी आपल्या मागणीपत्रात नमूद केलं आहे.